कवठे महांकाळ बाजारपेठेतून दिवसाढवळ्या चोरट्यांनी केले दहा लाख रुपये लंपास. मोटरसायकलवरून अज्ञात चोरटे पसार, सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद. कवठे महांकाळ बाजारपेठेत दिवसा ढवळ्या एका वृद्ध माणसाला फितूर करून अज्ञात चोरट्यांनी दहा लाखांची रोकड लंपास केली. घटनास्थळावरील माहिती अशी की वृद्ध इसम शामराव महादेव कोळेकर, वय वर्ष साठ, राहणार विद्यानगर, मूळ गाव आरेवाडी हे कवठे महांकाळ शहरातील एस बी आय बँकेतून काही घरगुती कारणास्तव दहा लाखाची रोकड बँकेतून काढून घरी घेऊन चालले होते. अज्ञात चोरट्यांनी त्यांना फितूर केले व म्हटले की आपले वीस रुपये पडले आहेत. वृद्ध इसम पैशाची बॅग गाडीलाच लावून वीस रुपयाची नोट घेण्यासाठी मागे गेले असता अज्ञात चोरट्यांनी वृद्ध माणसाच्या मोटरसायकलला अडकवलेली दहा लाख रुपये रक्कम असलेली बॅग पळवली. ही घटना घडताना जवळीलच दुकानातील सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झाली. या घटनेने कवठे महांकाळ बाजारपेठेत मोठी खळबळ उडाली आहे. सदरची घटना ही दुपारी साडेबारा वाजाच्या सुमारास घडली आहे.